नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यभरातील एकशे सतरा पोलीस उपनिरीक्षकांची पदोन्नती दोन महिन्यांपासून रखडली आहे. त्या सर्वांची सहाय्यक निरीक्षक पदावर पदोन्नतीची प्रक्रिया पूर्ण होऊन देखील ऑर्डर काढलेल्या नाहीत. येत्या काही दिवसात पदोन्नतीचे आदेश न निघाल्यास बढत्या आचारसंहितेच्या कचाट्यात अडकण्याच्या शक्यतेनं पोलीस चिंतित आहेत. काही वर्षांपासून पोलिसांच्या बदल्या, पदोन्नतीचे आदेश काढण्यात विलंब होताना दिसतोय. त्यामागचं कारण गुलदस्त्यात असताना पुन्हा एकदा पोलीस उपनिरीक्षकांच्या पदोन्नतीचे आदेश रखडले आहेत. एकशे सतरा पोलीस उपनिरीक्षकांना सहाय्यक निरीक्षक पदावर बढती मिळणार आहे. त्यासाठी ऑगस्टमध्ये पदोन्नती समितीची बैठक देखील पार पडली. त्यानंतर अठ्ठावीस डिसेंबरला त्यांचे महसुली संवर्ग वाटप देखील करण्यात आलं. परंतु दोन महिने उलटूनही अद्यापपर्यंत प्रत्यक्ष पदोन्नतीची ऑर्डर काढण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्यभरातील एकशे सतरा पोलीस उपनिरीक्षकांची पदोन्नती रखडली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.